वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीसोबत युती होऊ शकली नाही तरी देखील वंचितचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला काही ठिकाणी पाठिंबा घोषित केला आहे. त्यामुळे akola लोकसभा मतदारसंघात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीकडून कुठलाही उमेदवार देऊ नये अशी विनंती खामगावचे माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते दिलीप कुमार सानंदा यांनी केली आहे. याबाबतचं भावनिक पत्र त्यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे आणि राहुल गांधी यांच्यासह पक्षश्रेष्ठींना लिहिलं आहे.
निवडणुकांच्या तारखा जसजशा जवळ येत आहेत तसतसं राज्याच्या राजकारणात मोठ्या राजकीय घडामोडींना वेग येतोय. अशातच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत महाविकास आघाडीची चर्चा फिसकटल्यानंतर महाविकास आघाडीसोबतच्या युतीची शक्यता आता मावळली आहे. त्यामुळं ॲडव्होकेट आंबेडकर यांनी इतर पर्यायांची चाचपणी सुरू केली असताना काँग्रेसकडून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला जातोय. खामगावचे माजी आमदार आणि काँग्रेस नेते दिलीप कुमार सानंदा यांनी भावनिक पत्र पाठवून आपल्या भावना काँग्रेस पक्षातील पक्षश्रेष्ठींना कळवल्या आहेत. धर्मनिरपेक्ष मतांचं विभाजन टाळण्यासाठी akola लोकसभा मतदारसंघात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं पाठिंबा दिला पाहिजे. याशिवाय वंचितला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्यावं अशी विनंती त्यांनी केली आहे. त्यामुळे आता काँग्रेस या पत्राची कशी दखल घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.